Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा सिंदगाव, तुळजापूर तालुका प्रतिनिधी श्री राजेंद्र बनसगोळे. श्री लक्ष्मण शक्ती मुक्ती सोहळा जागे जागेचा महिमा. गोकुळ वसवली रामा गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर वर्ष पहिले स्थळ मुक्काम पोस्ट सिंदगाव, दत्तधाम मंदिर, तुळजापूर, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. चैत्र शुद्ध 1 मिती 1944, वार शनिवार, दिनांक 2/4/2022 रोजी. वेळ सायंकाळी 6 ते सकाळी 6 वाजता. आरती हा सुखसोहळा स्वर्गी नाही. एक एक लक्ष्मण शक्ती ऐकले तर त्यांचे पुण्य एक वर्षभर पुरतो. महाराष्ट्रातील महान गाजलेले वाचक व प्रवचनकार येत आहेत, तरी त्यांचा लाभ गावातील व परिसरात सर्व भाविक भक्तांनी घ्यावा ही नम्र विनंती. सलगर व तुपाचे बोरगाव, नांदगाव, तिने वाडी, काजी कणबस, बोळेगाव, किरण आळी, आलूर, अचलेर, घोळसगाव, देशमुख बोरगाव, भादोला, कोळेकरवाडी, कुरनूर, सांगवी, शिरवळ सर्व भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा. आयोजित सर्व भाविक भक्त, ग्रामस्थ, सिंदगाव.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.